तर आता तुम्हाला सांगते की आमच्याकडचा जो मेंढी पालन किंवा शेळी पालन सक्सेस होत नाही त्याचे कारण बघू शकता की आता जो वातावरण आहे, आता हा वातावरण लोकांना वाटेल की संध्याकाळ अगदी पूर्ण झालेली आहे, तर आता फक्त 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजलेल्याचा हा वातावरण आहे. ह्या वातावरणात काय होतंय की सतत बसणारे धुके, म्हणजे धुक्यामुळे काय होतंय, पूर्ण थंड वातावरण आणि 24 तास पाऊस पडत असतो. रिमझिम रिमझिम का होईना पण पाऊस हा सतत असतो. आणि त्याच्यानुसार काय होतंय की जसं झाडपालावर्गीय, जसं आता ही तुती, उन्हाळ्यात आमची ही तुती जी मी तुम्हाला दाखवत असते प्रत्येक व्हिडिओत की किती क्वालिटी आहे, पण आता ही जी तुती आहे, जसं मे महिन्यापासून पावसाळा चालू झालेला आहे तेव्हापासून तेव्हा कटिंग केलेली आहे, पण तेव्हापासून आत्तापर्यंत ह्याला जरा पण पालवी आलेली नाही आहे. ती मागची जी डोलते ती कटिंग नाही केली, पण ही जी कटिंग केलेली आहे तर हिला अजून पालवी फुटली नाही आहे. त्याच्यासोबत ह्यांना म्हणजे इतकी थंडी झाली की ह्यांची जी पानं आहेत ती पिवळी पडून अगदी गळून पडतायत, ती तिथंच पिवळी पडून कुजून गळून पडतात, पण मरत नाही तुती. हा एक मात्र ही गोष्ट एक चांगली आहे की तुती ही मरत नाही. पुन्हा जेव्हा आपला आता हा पावसाळा संपल्यावर जेव्हा ऊन येतो ऑगस्टकडे वगैरे, त्यावेळेला पुन्हा ही बहरून येणार, मग तेव्हा तिला जोर येणार आणि मग पहिल्यासारखी जशी फुटत होती, क्वालिटी होती, तशी ती पुन्हा होणार आहे. मग ह्यासाठीच आमच्या इकडच्या वातावरणात मेंढीपालन किंवा शेळीपालन करते वेळी हा विचार एक धरायला लागतंय की जसं दशरथ घास, ही शेवरी वगैरे जी हलकी सारखी अशी गवत वगैरे आहेत, हे गवत आमच्या इथे येत नाही. मग आमच्या इथला जो आता शेळी मेंढीपालन चालू आहे आमचा, तो मेंढीपालन आपल्या दोनच चाऱ्यांवर निर्भर आहे. आता ही तुती बघू शकता, हे तुतीला पाणी जास्त झालेलं आहे आणि थंड वगैरे जास्त झाल्यामुळे आता जी ही पानं आहेत, ही पानं बघू शकता पिवळी पडून आता ही कुजून जाणार आहेत आणि जसं ऊन पडलं की पुन्हा ती नव्याने बहरणार आहे. आणि तसं बघायला गेलं तर तुतीचा जो आपला चारा आहे तो 7 ते 8 महिनेच आम्हाला भेटतो, बाकीचे जे आहेत ते असंच असतं. आणि तसंच नेपियरचे पण हाल आहेत. त्यामुळे आम्ही हा विचार केलेला की मक्का हा आपल्याला चांगला आहे, कारण की मक्याचा आपल्याला खूप सारा फायदा पण आहे. जसं आता आम्ही मुरघास वगैरे करून त्याला स्टोअर करून ठेवलेला आहे आणि आता पावसाला गेला की आम्ही मग त्याला हे करणार आहोत, जोंधळा जो आहे ज्वारी ते पेरणार आहोत. आणि मग जानेवारी महिन्याकडे वगैरे त्याला जास्त कणीस वगैरे असे येऊन द्यायचे नाहीत आपल्याला. आणि नंतर मग मका करायचा आहे, जो आपला आता फायदेशीर चारा झालेला आहे. आपल्या वातावरणात प्रत्येक मी टायमाला हे सांगते की आपलं वातावरण काय सांगते, आपल्या वातावरणात काय आपल्याला कसा मेंढीपालन करता येईल हे आपल्याला बघायचं आहे. कुठल्या चाऱ्यावर मेंढीपालन होतंय ते पण बघायचं आहे. त्याच्यासोबत आता आमचं जो मेंढीपालन आहे, तुतींची तुम्हाला मी परिस्थिती दाखवलेली आहे. यासाठी आपल्याला आता एकच म्हणजे जसं आता मी स्टॉप केलं आहे ह्या चाऱ्यांचा प्रयोग करणं, आपला जसं आता कडबा वगैरे आहे, सुका चारा, त्याच्यासोबत आपला मुरघास मक्याचा हा आता कंटिन्यू आपण चालू ठेवणार आहे. फक्त आपल्या वातावरणानुसारच आपण आहे, पण ह्या चाऱ्यावर सुद्धा आपला मेंढीपालन खूपच चांगला चालू आहे आणि काहीही प्रॉब्लेम येत नाही. ह्या दोन्ही चाऱ्यावर आपला मेंढीपालन सक्सेस आहे. आणि तसं बघायला गेलं तर आता हा जो आपला वातावरण आहे, ह्या वातावरणाला माणसं कंटाळूनच आता जे आमच्याकडची शेती सक्सेसमध्ये नाही, ते ह्याचंच काही कारण आहे की आत्ता जो वातावरण आहे तसंच वातावरण आपल्या पावसाळ्यात असतो आणि हा पावसाळा आपला असाच जातो. आणि ह्यासाठी लोक जी शेती वगैरे होत नाही, पिकत नाहीत, हे कंटाळा करून माणसं शहराकडे गेलेली आहेत. मग आम्ही काय केलेलं आहे की आपल्या भागाकडे काय होतंय आणि कसा फायदा करून घेता येईल ह्या हिशोबावर आम्ही हे सर्व जे आपल्याला उन्हाचे दिवस आहेत ही एक आपल्यासाठी संधी आहे आणि ती संधीच आपण साधून घेतो. आणि जसं मुरघास वगैरे स्टोअर करून ठेवतो ते आपल्या त्या उन्हाच्या दिवसातच करून घ्यायचं आहे. कारण की आपले हे जे बाकीचे दिवस आहेत, आता जर समजा शेती वगैरे करायला गेली तर जेवढा खर्च होतोय ना तेवढा आपला काहीच फायदा होत नाही. मग त्याच्यापेक्षा आपल्याकडे जे छोटे छोटे टेलर पॉवर आहेत, म्हणजे जसं ट्रॅक्टर वगैरे आहेत, मग हे ट्रॅक्टर आपण काय करायचं ह्या पावसाच्या दिवसात जसं कोणाला गरज आहे शेतीला चिखलाला वगैरे त्यावेळेला नांगरणी वगैरे करायला आपण देतो आपले ट्रॅक्टर वगैरे. मग आपण फक्त मेंढी पालनातच बांधून नाही तर आपल्या मेंढ्यांसाठी जो आपण उन्हाळ्यात चारा वगैरे करतो त्या चाऱ्यामध्ये आपला उन्हाळ्यात आपण तेवढी मेहनत घेतो म्हणून आता हे पावसाळ्याचे दिवस आपले चांगले जातात. जसं चारा वगैरे घातलं आपला मेंढ्यांचं पण आपल्याला टेन्शन नाही, ती पण आरामात खाऊन व्यवस्थित आहेत. आणि आपला जो शेतीचा जसं आता आपण स्वतः नाही करत पण दुसऱ्यांना आपण जे आपण शेतीत वगैरे जातो दुसऱ्यांच्या मदत वगैरे जशी काम वगैरे करायला त्यावेळेला आपण बिनधास्त जाऊ शकतो. कारण की आपल्या मेंढरांना आपण पोटभर खायला घातलेलं आहे. आपली म्हणजे अगदीच कंटिन्यू हा शेतातच बांधून नाही आपण की मला शेती माझं शेती अर्ध लक्ष शेतीकडे आहे, अर्ध लक्ष व्यवसायाकडे आहे, असं होत नाही. आपला निवांत आहोत आपण, आपल्या मेंढरांकडे पण आपण व्यवस्थित लक्ष देतोय आणि आपली जी बाकीची कामं आहेत ती पण व्यवस्थित होतात. म्हणूनच आहे की आपली हा जो वातावरण आहे तसंच प्रत्येकाने आपल्या वातावरणानुसारच आपला जे काही मेंढीपालन शेळीपालन आहे ते आपल्या वातावरणात धरूनच करायचं आहे. कारण की निसर्ग आहे त्याला आपण हात काय पकडू शकत नाही त्याचं, त्यामुळे तो काय करतोय, वातावरण कसं आहे, ह्या वातावरणात कुठली मला संधी भेटेल आणि ती मी संधीचा सोनं कसं करेन हे आपल्याला स्वतःहून ठरवायचं आहे. तसंच आमचे जे उन्हाचे दिवस आहेत ते आमच्यासाठी संधीचं म्हणजे एक सोनं करायचे त्यावेळेला टायमिंग असतो, तो आम्ही उन्हाचे दिवस सोडत नाहीत. आणि हे जे पावसाचे दिवस आहेत हे निवांत असतो, आपल्या मेंढरांना चारा वगैरे घालून आपण त्यांच्याकडे फोकस करत असतो. तर आता बघू शकता पाठीकडे शेड आहे, लाईट वगैरे लावलेली आहे. तर कसं वातावरण आहे. तर पावसाळ्यामध्ये लोकांना जे बाहेरचे फिरायला येतात ना त्यांच्यासाठी अगदी स्वर्गासारखंच असतं. म्हणजे बाहेर ऊन वगैरे हे सर्व तामझामला कंटाळून माणसं निवांत येतात ना फिरायला, ते आपल्या इकडे आहे पावसाळ्यात. पण इकडच्या लोकांना तोच त्रास आहे, कारण की जसं कंटिन्यू पाऊस, सतत थंडी असते ना, त्यामुळे आणि सतत धुके, ह्याला कंटाळतात माणसं. पण फिरायला येणाऱ्यांना खूप चांगलं आहे. आणि जे आपले उन्हाचे दिवस आहे ती आपली एक संधी आहे. आणि त्यामध्ये असं नाही की ऊन असल्यावर ऊनच लागते, तर आपल्याकडे त्यावेळेला पण निसर्ग खूप सुंदर असतं, थंडी पण असते, पण आपल्यासाठी एक संधी असते, त्या संधी मग आपण साधून घ्यायची आहे. आणि खरंच आमच्या इकडचं वातावरण खूपच चांगलं आहे, पण आपले शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांना थोडासा त्रास नक्कीच होतो. पण फिरणाऱ्यांसाठी खरंच आमचं खूपच गाव खूपच छान आहे.